आमचे युवा शक्तीचे सर्व सदस्य यांनी स्टेजच्या आजूबाजूला उभं राहावं असं मी त्यांना विनंती करेन. ग्रामस्थ मंडळ सुरई आणि युवा शक्ती मंडळ सुरई यांच्या संयुक्त विद्यमाने ही जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलो आहोत.
महाराजांची आणि अफजल खानाची भेट झाली. मला तुम्हाला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की मराठे हे कधीच दगा करत नाहीत, कधीच नाही. पण जर दगा जाणवला तर त्याला जिंदा मातीमध्ये गाडल्याशिवाय राहत नाही. हा आमचा मराठ्यांचा नियम व हा आमच्या मराठ्यांचा इतिहास. अजून एक मावळा घेतलाय हो सोबत. त्या मावळ्याचे नाव म्हणजे संभाजी कावजी कोंढाळ. तो घेतलाय म्हणजे महाराजांचा बॉडीगार्ड. आता कसं कुस्तीत उतरायचं म्हटलं की एका वजनी गटातलं लागतात, म्हणून हा घेतलाय संभाजी कावजी कोंढाळ.